गणेश उत्सवानिमित्त वेगवेगळ्या मूर्त्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत काही मूर्तिकार आहेत. काय सांगाल, आपलं नाव काय आणि हे ज्या मूर्त्या बनवण्याचं काम सुरू होतं ते किती दिवसापासून सुरू होतं?
अ, मूर्तीचं काम आम्ही मार्चपासून चालू केलं होतं आणि आपल्याकडे वेगवेगळ्या मूर्त्या आहेत. जसं की दगडूशेठ असेल, बाळूमामा असेल, अजून लालबागचा राजा असेल, अजून पाटील असेल, अजून भरपूर आपल्याकडं क्वालिटी म्हणजे हे आहेत.
काय किती पास किती फुटापासून अं, लहानात
सहा इंच ते दहा फूटपर्यंत आपल्याकडं मूर्ती बनवतो आपण. तर आपण होलसेल पण देतो. अजून म्हणलं तरी
कशा किमती कशा असतात
किमती बघा, आता सहा इंचाची किंमत आहे एक का एकशे एकावन्न रुपये. अजून दोन फुटाचे आहे दोन हजार पाचशे एकावन्न रुपये. अजून म्हणलं तरी एक फुटाची सातशे एकावन्न रुपये. अशा भरपूर म्हणजे साईजनुसार रेट आहे त्याची.
काय अं, भक्तांचा कसा प्रतिसाद आहे आता?
बाप्पांचा प्रतिसाद आता मार्केट सध्या डा डाऊन आहे पावसामुळं, त्याच्यामुळं काय आता सांगता येत नाही काय होईल ते.
अं, काय सांगाल, काय अडचणी आहेत या व्यवसायात?
ह्या शासनाने जे काय केले माहिती आहे का, आमच्या सध्या चालू परिस्थितीमध्ये गे- प्रत्येक वर्ष वारंवार जर पर- हे साल झाली पुढचं साल तीच परिस्थिती. काय करणार त्यांनी की पी बीवर बंदी आली, त्याच्यावर बंदी आली आणि बंदी झाली की अचानकपणाने त्यांनी बंदी उठवते ती, त्याप्रमाणे आम्हाला माल खर्चाच येत नाही. त्याच्यामुळं प्लास्टर ऑफ पॅरिसचे दर वाढले, परत गड्याचे दर वाढले, कलरचे दर वाढले. अचानकपणे असं हे शासन निर्णय अचानकपणे निर्णय घेतो शासनाने. आमचं म्हणणं आहे की ब- त्यांनी आम्हाला जे आम्ही धंदा का कारागीर आहे कुंभार समाज, की अचानक त्यांनी असं करू नये, ह्या पद्धतीने आमचं चालू ठेवावं त्यांनी, आमच्या अपेक्षा ही आहे. बाकी बाकीचं म्हणणं कसं आहे, ह्यांनी गडी जर लावायचं म्हणलं आता पाचशे हजेरी असली तर हजार रुपये हजेरी द्या म्हणले आता बाहेर, असं केलं आम्हाला. ते
काय नाव काय आपलं आणि मग अं, कशा मूर्त्या किती दिवसापासून काम सुरू असतं? म्हणजे
हे आमचं ज्या मार्च एप्रिलपासून चालू आहे. वै वैजनाथ गोरख कुंभार Mohol आमचं ही मार्च एप्रिलपासून चालू होतं सर काम ही.
नाव नाव काय?
पण कसं आहे माहिती आहे का, आता हे वातावरणामुळं पी व्ही बी मा मा- बंद झाली, त्याच्यामुळं पी व्ही बी आम्ही एकदम आणून टाकल्यामुळे ती आता हाय अशी जवळजवळ तीनशे ठिकाणी आमच्या जागेला घरात राहिली बसून आता, कारण आम्हाला टाईमही मिळाला नाही आपला गणपती करायला.
काय किती लोक बनवत असते ते मूर्ती?
आता आम्ही घरात तीन मुलं आहेत, आमचे घरचे आहेत, त्याच्यात चौघं पाच जण आम्ही करतो. बाहेरचे आम्ही बो गडी बोलवले, पण आता पाचशे सहाशे आम्ही आणत होतो, त्या बाहेर हजार रुपये गडीने घेतले. आम्ही येत नाही म्हणजे अचानकपणे असे तुमच्याकडे.
किती मूर्त्या बनवल्या असतील ते?
साधारण आम्ही एक तीन साडेतीन हजारच्या पुढे मूर्ती करतोय आम्ही सर.
आज गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना होत आहे, तर मग कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद गिरायकाचा सध्या तर चालू चांगला आहे आता सध्याला. थोडा आपला वर वरुण राजा जर आम्हाला सहकार्य केलं तर जरा व्यवस्थित होऊन जाईल आमचं सगळं तर. पण जरा ह्यात जर पावसानं जर जरा सहकार्य नाही केलं तर जरा मग तारांबळ होणार. कसं होणार, जिथं स्टॉल दिसेल तिथं गिऱ्हाईक बघणार, गणपती घेऊन जाणार. कसं सगळे फिरायला गिऱ्हाईकाला जर चान्स मिळाला तर काय अडचण येणार ना आमची, असं आहे.
जर पाहिलं तर या ठिकाणी हे गणेश मूर्ती बनवणारे मूर्तिकार आणि या व्यवसायावर जे शासनाने निर्णय घेतले आहे त्याचा परिणाम झाला असल्याचं यांचं म्हणणं आहे. बी सी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, Mohol.